सुखा सद्धम्मदेसना सुखा संघस्स सामग्गी तमग्गाण तपो सुखो. भगवान बुद्धाच्या धम्मग्रंथामध्ये बाबासाहेबांनी जो ग्रंथ लिहिला, बुद्ध आणि त्याचा धम्म, त्याच्या पहिल्या पानावर आहे ही जी गाथा मी म्हटली. आणि दुसरी गाथा ही काय आहे? किच्चं मनुस्स पटिलाभं, किच्चं मच्चाण जीवितं, किच्चं सद्धम्मस्सवणं, किच्चं बुद्धानुप्पादो. या दोन्ही गाथेच्या माध्यमातून मी आपणाला समोरील काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. जरी इकडचे तिकडे होत असल्या तरी आपण शहाण्या लक्षात घ्या. बाबासाहेब म्हणतात, माणसाला माणसाच्या जीवनामध्ये जोपर्यंत बुद्धत्व किंवा बुद्धी, शहाणपणा माणसाला माणसाच्या जीवनात उतरता येणार नाही, तोपर्यंत त्याचं जीवन वाया आहे. त्याच्या जीवनात सुख नाही, सुखमय जीवन नाही. जोपर्यंत माणसाला शुद्ध पवित्र धम्माची देसना मनुष्य ऐकून घेणार नाही, तोपर्यंत त्या माणसाला मानवी जीवनाचा ज्याला सन्मार्ग म्हणतो, ज्याला धम्म म्हणतो, की ज्या मार्गानं, ज्या आचरणानं माणसाच्या जीवनात माणसाला सुखाची प्राप्ती होते, ते सुख किंवा ते बुद्धत्व किंवा ते बुद्धी आपणाला मिळणार नाही. धम्माचं श्रवण केल्याशिवाय, धम्माचं आकलन केल्याशिवाय. आणि जोपर्यंत आपण अशा तऱ्हेचे जे आज संघटित कार्यक्रम आहे, ज्याला आपण शिबिराच्या शब्दाच्या नात्यातून जे प्रशिक्षण घेऊन राहिलो, एकट्यासाठी नसते, समाजासाठी असते, समाज भावनेतून असते. म्हणून समाज भावनेतून जोपर्यंत आपण हे सुख अनुभवणार नाही, तोपर्यंत आपणाला शहाणपणा येणार नाही, तोपर्यंत आपणाला खऱ्या अर्थानं समाधानही वाटणार नाही.
आणि म्हणजे सुखा संगस सामग्री संघटित होऊन जर हे शिबिर या ठिकाणी होऊन झालं, एकट्या माणसाने किती कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केले त्याच्यात साध्य होत नाही. सामाजिक जीवनामध्ये आज तुम्हा आम्हाला या ठिकाणी येतो, दररोज दररोज तुमच्या आपल्या विचारधारेमध्ये बुद्ध तत्वाचे जे काही तरंग निर्माण होतात, किती उत्साह, किती आनंद, हा अशा तऱ्हेनं आपल्याला सार्वजनिक जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये तो प्राप्त होतो, एकट्या दुकट्यामध्ये नाही. म्हणून सुखा संगत सामग्री म्हणजे संघटितपणे कोणती धर्म कार्य करणं, जिव्हाळ्याचे काम करणं अतिशय महत्वाची बाजू आहे माणसाच्या जीवनात. आणि त्याचप्रमाणे संघटितपणे तपश्चर्या करणं, साधना करणं हे सुद्धा माणसाच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाची बाजू आहे. म्हणून बाबासाहेबांचा एक विचार आहे, तो विचार तुम्ही आपण आताच्या या काळामध्ये, या बदलत्या परिस्थितीमध्ये आपल्या जीवनात उतरवणं अत्यंत गरजेची बाब आहे. आणि त्यानुसार आपण तिकडे लक्ष देणं हे गरजेची बाब. पूर्वी काळचं जे आपलं वागणं, बोलणं, चालणं जे होतं ना, ते आपल्याला आता मात्र पुढे चालवता येणार नाही, तो रीतिरिवाज सोडून द्यायला लागेल. बाबासाहेब म्हणतात की ज्या मार्गाने आपण निघतो ना, तो मार्ग ज्याला धम्म मार्ग म्हणतो, ज्याच्यामध्ये तुमच्या आपल्या जीवनाला खरी सुखाची, खरी जाणीवेची ओळख होते, असा तो धम्म आपण त्या मार्गाने जाण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ईश्वराची धम्म कोणताही घेत असताना, स्वीकारत असताना त्या धम्मात सांगितलेल्या काही गोष्टी असतात, त्या आपण विचारात घेतल्या पाहिजे. बाबासाहेब या ठिकाणी सांगतात, ईश्वराची धोतांडापेक्षा कोणता धर्म मानवाच्या नीतीला महत्व देतो, अशा त्या धम्माचं तत्व आपण समजून घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. नीतिमत्तेबरोबरच आपल्याला कोणता धर्म स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव, न्याय हे देतो हे त्याच्याबरोबरच शिकलं गेलं पाहिजे. त्याच्याबरोबरच आपण जास्तीत जास्त आपल्या जीवनातल्या म्हणजे ईश्वराच्या बाबतीत, आत्म्याच्या बाबतीत ज्या काही बाजू असतात त्याच्यासाठी खूप आसुसलेलं असतं, म्हणून आपण ते जाणून घेण्यासाठी प्रयत्न करतो. बाबासाहेब म्हणतात त्या गोष्टीला अध्यात्म म्हणतात. ह्या गोष्टी समजून घेण्याच्या बरोबर आम्हाला ज्या मार्गातून, जसं याच्यातून मी जे काही बोलून राहिलो ना, याच्यातले जे तुटक तुटक भाग आहे, म्हणजे मोजकं महत्वाचं काय घ्यायचं हे आपल्याला काही समजून नाही राहिलं, सुचून नाही राहिलं आणि मला त्याच्यातलं काही कळून नाही राहिलं. म्हणून अशा नात्यानं आपण पाप आणि पुण्य हे जर आपणाला समजून घ्यायचं असेल तर आपल्या कायेच्या आधारानं, वाचेच्या आधारानं आणि चित्ताच्या आधारानं आमचे 10 प्रकारचे आपल्या जीवनात या 10 म्हणजे 3चे 3 काया, वाचा आणि मन या आधारानं जे पाप घडते 10 प्रकाराचं, आणि ते पाप आपण समजून घेण्यासाठी प्रयत्न करूया. कारण निब्बाणाची बाब या सर्व गोष्टीवर अवलंबून आहे. म्हणून प्रथमतः काया, वाचा आणि मन याची पाप जर आपण समजून घेतले तर त्याची दुसरी उलट बाजू म्हणजे पुण्य. म्हणजे जे काही आपण समजून घेऊन राहिलो की आपल्या हातून जे काही वाईट किंवा अकुशल कर्म घडते ते वाईट किंवा अकुशल कर्म होऊ नये म्हणून आपण ते कशा प्रकारे समजून घ्यायचं, निवड समजून घ्यायचं नाही, ते अनुभवायचं, हे आम्हाला समजलं. तुम्ही काही, आपण काही एवढं अज्ञान नाही आहे, सर्व काही समजते. आपण चालून राहिलो, चालत असताना आपण चालत आहोत हे कळते. आपण चालत असताना आपले पाय रस्त्यानं चालत असताना दगडाला मारतो, पायानं जसं बाजूला करतो, तसं शब्दानं सुद्धा जे जे बोलतो त्या बोलण्याकडे सुद्धा कोणता शब्द अहंकाराचा आहे, कोणता शब्द मैत्रीयुक्त करुणायुक्त भावनेचा आहे, कोणता शब्द खऱ्या अर्थानं वैरत्व निर्माण करणार आहे, हे आपणाला कळत असते. म्हणून आपण पंचशीलाच्या आधारातले कायनं वाचनं आणि मनानं जे काही कर्तव्य किंवा कुशल कर्म अकुशल कर्म असतात ते समजून घेण्याचं. मी प्रयत्न जे करून राहिलो ना की ज्या प्रयत्नामध्ये सारखा असा तार लागायला पाहिजे तो तार लागून नाही राहिला. कायेचे तीन कर्म, कायेचे तीन कर्म पंचशीलाचे नजर नजरेसमोर असू द्या. पाच शील, पाणातिपाता वीरमणे, अदिन्नदाना वीरमणे, कामेसु मिथ्याचारा वीरमणे, मुसावादा वीरमणे, असे पाच शील सुरामेरजे म्हणजे. हे शील आचरणात आणत असताना आपणाला खऱ्या अर्थानं त्या शील आचरणाची अनुभविक बाब, ते शील आचरणाची अनुभविक बाब आपणाला साध्य होऊन राहिली किंवा नाही हे आपणाला स्वतःला कळलं पाहिजे. काल मी सांगितलं, आपल्या लक्षात नसेल. काय सांगितलं की ज्या वेळेला भगवान बुद्ध सुख आणि दुःख हे दोन मार्ग आपल्याला दाखवतात आणि दोनच्या दोन्ही मार्गाने आपण चालत असताना माणसाच्या जीवनामध्ये कधी कधी दुःख अर्ध्यामध्ये येते, मग सुख लागते, मग ते सुख अर्ध्यामध्ये जाते, आणखीन दुःख, म्हणजे सुख दुःख सुख दुःख हे सुरूच राहते. याला निपटवण्यासाठी आपण किती त्याग केला, किती दान करा, किती सेवा करा, किती भक्त्या करा, किती उपास तापास करा, आपल्या पाठीमागचं ते जात नाही. कारण आम्हाला त्याचा खरा मध्यम मार्ग खरं आचरणशिलाचं शुद्ध तत्व कळलं नाही. आणि म्हणून आपण काही काही वेळेला म्हणतो की आम्ही एवढं मोठं दान देतो, एवढी मोठी सेवा चाकरी करतो, एवढं मोठं खऱ्या अर्थानं खोटं बोलत नाही, चोऱ्या करत नाही, मारापिट्या करत नाही, दारू पेत नाही, तरी आमच्या पाठीमागे हे संकट आहेतच आहे, एवढं करू नये. आता खऱ्या अर्थानं आपला भाव असा असते की आपल्या जीवनात आपल्या वागण्या बोलण्या चालण्यानं पुण्य प्राप्त व्हावं म्हणून आपण दानधर्म करत असतो, उपास तापास करत असतो, हमेशासाठी कोणत्याही व्यसनापासून दूर राहतो, हे सर्व प्रयत्न आपण करतो. पण तरी माणसाच्या जीवनात सुख हे आपणाला परिपूर्णपणे प्राप्त होतच नाही. पाठीमागे जे काय अवकाळा येते आहे ती आपल्या पाठीमागे येते. म्हणून आम्हाला साधारण साधारण सांगण्याचे प्रयत्न करतो. पहिलं शील आपण घेऊ, पाणातिपाता वीरमणे शिक्खापदं समाधियामि. पुष्कळ बोलण्यासारखे आहे ते, अभ्यास केला पाहिजे आपण. प्रवचनाच्या माध्यमातून, ऐकण्याच्या माध्यमातून नाही, ते अनुभवाच्या माध्यमातून आम्हाला समजत असते. ऐकलं किती आणि त्याचं आचरण अनुभव आपणाला आला नाही तर त्याला काही किंमत राहत नाही. म्हणून पाणातिपाता वीरमणे याचा अर्थ की मी हिंसा करणार नाही. दररोज आपण दररोजच्या आपल्या सांस्कारिक कार्यक्रमामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी काय दररोज आपलं पंचशील राहत असतं आणि त्या दररोजच्या पंचशीलामध्ये फक्त आपण म्हणत असतो पाणातिपाता वीरमणे शिक्खापदं समज, मी हिंसा करणार नाही असा पहिल्या अर्थामध्ये आपण अर्थ काढतो, मी हिंसा करणार नाही. खऱ्या अर्थानं आपण अनुभव करून पाहिला तर आपल्या हातून हिंसाही होतेच. पुढे लांबलं तो विषय खूप लांब, तो एकच राहते. कारण हिंसा ही होते तर हिंसा ही होते तर का होते? आपण ते हिंसा करत नाही असं बोंबलतो.
पण हिंसा कशी होते तर त्याला आपल्याला त्या जीव प्राण्याच्या बद्दल तो जीव प्राणी कोणता कशा तऱ्हेचा असते ही समजून घेण्याची गरजेचे आहे. त्यावेळेला आम्हाला हिंसा कळेल, ती स्वतःपुरती कळेल. मी हिंसा करणार नाही, परंतु त्याच्या हातून हिंसा होते. म्हणजे सांगण्याचा, हिंसा करण्याचा भाग आपल्या मनावर त्याचा जो भाव निर्माण होतो तो अवलंबून आहे. मग कदाचित आम्ही स्वतः हिंसा केली नाही, दुसऱ्याला आपल्या स्वतःच्या हितासाठी हिंसा करायला लावले तरी मात्र हिंसा खऱ्या अर्थानं आहे का याचाही अनुभव आपल्याला कळला पाहिजे, कारण जीव मात्रावर ते संपूर्णपणे अवलंबून आहे. तिसरी बाब माणसाच्या मनाची स्थिती की आपण करत नाही, दुसऱ्याला करायला लावत नाही, म्हणून आपण शुद्ध शील पालन करून राहिलो. आणि तिसरी बाब ती महत्वाचीच आहे की दुसऱ्यांना ती हिंसा केली म्हणून आपण त्याला शाबासकी देत नाही किंवा देऊ नाही, दिली देत नाही किंवा दिली किंवा देऊ नये अशातले पूर्णपणे भावार्थ आम्हाला अनुभवाला यायला पाहिजे. त्यावेळेला आम्हाला हिंसेचं तत्व काया वाचा मनानं केलेलं पालन किंवा आचरण त्यावेळेला आम्हाला कळतं. म्हणजे त्यावेळेला आम्हाला समजेल की खऱ्या अर्थानं हा अनुभव आम्हाला प्रत्यक्षात कायनं वागण्यामध्ये, वाचेनं वागण्यामध्ये आणि चित्तानं वागण्यामध्ये आपल्याला प्रत्यक्षात त्याची जाणीव होते. म्हणण्याचा अर्थ असा की आपल्या कायेनं हिंसा केल्या जाते, त्याच्यात ही काया भागीदारी नसते. या कायेनंच हिंसा केल्या जाते, या कायेनंच व्यभिचार केला जाते, या कायेनंच व्यभिचार केले जाते. मनाने होते पण तो वेगळा आहे. मनाने हिंसा केल्या जाते बाब वेगळी आहे.
तर मनाचा भाग असा की तिसरी हिंसा कायानं, वाचेनं आणि मनानं जी होते ती कायेची तिसरी हिंसा आहे चोरी करणं. हे काय त्याच्यात हिंसा करण्यासाठी, जीव घेण्यासाठी हेच काया, पाप करण्यासाठी हीच काया, चोरी करण्यासाठी हीच काय. अशा प्रकारानं या कायेचे तीन पाप आपल्या निब्बाण तत्वाच्या साठी कारणीभूत ठरतात. फार बारकाईनं समजून घ्या, कारण प्रत्येक गोष्टीतलं एक एक अणु अणु आम्हाला कळेल त्यावेळेला आम्ही धम्म समजून घेण्याचे प्रयत्न करू.
शेव
आपला वेळ या ठिकाणी झालेला आहे म्हणतात. मी प्रयत्न करून राहिलो पण नाही जमून राहिलं, त्याला माझा निरोप आहे.
शेव करून टाका, शेव शेव करून टाका ते. आवाज गिवाज
म्हणून आपण या ठिकाणी आपला धम्मवेळ इकडे तिकडे असे तिकडे वाया न जाऊ देता नियमाप्रमाणे आपण या ठिकाणी पंचांग प्रणाम करून आपल्या भोजनाचा वेळ आपण साध्य करण्याचे प्रयत्न करू.
उर्वरित
सर्वांनी बस. मंगल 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 सर्व.